नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवकाली दोन हजार पाचशे सात क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली एक हजार दोनशे चाळीस चोवीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली दोन हजार सातशे एक्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाच हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर.